नमस्कार, मी संगीता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मैत्रिणी तुमचं स्वागत आहे. कशा आहेत तुम्ही? छान आहेत ना? छानच राहा. चला आज आपल्याला बनवायची इथं मौसूद खिचडी. पहा, सर्व तयारी करून घेतलेली आहे. अगदी दो दोन तीन बटाटे बी उकडून घेतलेले आणि शावस तांदूळ बी अगदी छान असं फुललं आहे. पहा, खूपच छान अगदी टमटमीत असं झालेलं आहे, आपण पाहू शकता. आता मी ते पूर्ण मिक्स करते, कारण की झटपट तुम्हाला ही खिचडी मी दाखवणार आहे. अगदी पाच मिनटात तयार होणार आहे. शेंगदाण्याचा कूट, शेंगदाणे छानपैकी भाजून घेतलेले आहेत आणि शेंगदाण्याचा कूट अगदी बारीक वाटून घेतला आहे. पाहू शकता, आरबट चरबट नाही आहे, बारीक आहे. आता हे पूर्ण मी मिक्स करते, पाहू शकता तुम्ही. आणि इथं घेतल्यात मी मिरच्या. मिरच्या बी अशा घेतलेल्या आहेत की अजिबात तुम्हाला खिचडी खाल्ली की जाणवणार नाही आहे, कारण की खिचडीने भरपूर लोकांना त्रास होतो, पण ह्या खिचडीने अजिबात त्रास होणार नाही. अगदी ह्या म्हणतात ना पोपटी मिरच्या कवळ्या लसलशीत आहे. इथं मी साजूक तूप घेतलं आहे बघा, तेल अजिबात यूज करायचं नाही, साजूक तुपातच आपल्याला खिचडी बनवायची आणि अगदी छान असा सुगंध सुटतो. मग तुम्ही कधी साजूक तुपात खिचडी करून पाहिली का? नक्कीच पहा, खूप छान लागते चवीला. आता इथं मी त्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या अगदी चिरणार नाही, फक्त तुकडे करणार आहे की मिरच्या आपल्याला खातासुद्धा आल्या पाहिजे एवढ्या छान, आणि त्या काही तिखट नाही आहेत. पाहू शकता मी कशा पद्धतीने तुकडे करते त्यांचे आणि त्याच्यात टाकणार आहे. पहा, आता आपलं तूपही तापत आलेलं आहे आणि अगदी ताजं तूप आहे हे, शुद्ध एकदम घरचं. हे बघा, अशा पद्धतीने तुकडे करून टाकलेले आहेत आणि ही खिचडी खायला खूपच छान लागते, अगदी मऊसूत. मिरच्या अगदी छान परतून द्यायच्या बघा. अगदी मस्त मिरच्या परातल्यात, कलर बी खूप छान झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. आणि आता आपण देणार आहे शा जे मिक्स केलेलं आहे ते त्याच्यात टाकून देणार आहे बघा. जशी तुम्हाला इथं मी दाखवते खिचडी तशीच होणार आहे, अगदी अजिबात दाण्याला दाणासुद्धा चिकटणार नाही, एकदम मोकळी फडफडीत आणि अगदीच मऊसूद, खाताने बी खूप छान वाटणार आहे. इथं चवीपुरतं मीठ टाकते. अशी एकदा जर केली तर तुम्ही कधीच तेल यूज करणार नाही, कायम साजूक तुपातच खिचडी करताना एवढी सुंदर लागते. आता हे पूर्णपणे आपण हलवून घेऊया आणि गॅसची फ्लेम अगदीच बारीक करायची, अजिबात वाढवायची नाही आहे की शेवटपर्यंत आपली खिचडी होस्तवर गॅसची फ्लेम बारीकच हवी.
आता आपण जसं खिचडी हे करू हलवू तसे ते दाणे अगदी टम्म फुगतील. पाहू शकता तुम्ही. आता इथं बटाटा घेतला आहे, ह्या बटाट्याला सुद्धा मी वरून मीठ टाकून घेणार आहे, कारण की आपला बटाटा आणखी चवदार लागणार आहे. पहा आता मी हे पूर्ण मिक्स करून खिचडी टाकून देते, पाहू शकता तुम्ही. आणि खिचडी ही पूर्ण आपल्याला हलवून घ्यायची. अजिबात गॅस बारीक मोठा करायचा नाही आहे, बारीकच गॅस ठेवायचा आहे शेवटपर्यंत. खिचडी पहा किती सुंदर होती. चला आता मी ते झाकण ठेवते पाच एक मिनटं बारीक गॅस करून. झाकण आता पाहूया आपण पुन्हा उघडून. पहा किती छान फुलली आहे खिचडी. पुन्हा आता मी तिला खालवर करणार आहे अगदी छानपैकी. संपूर्ण खिचडी हलवून घ्यायची आपल्याला एकदा. अजूनही खिचडी कच्ची आहे, त्याच्यामुळे आपण पुन्हा त्याच्यावर झाकण ठेवणार आहे पूर्ण हलवून. हे बघा किती छान दिसते, अजिबात चिकट नाही काय नाही, अगदी मोकळी फडफडीत आणि गावरान तुपाने सुगंध बी अगदी छान सुटतोय. आणि गावरान तूप हे खरंच शरीराला खूप आयुर्वेदिक आहे, कसलेही आजार होत नाही त्यांनी. रोजच्या ह्याच्यात तुम्ही गावरान तूप नक्की खात जा. चला आपली खिचडी आता तयार झालेली आहे मैत्रिणी, पाहू शकता अगदी मऊ लुसलुशीत अशी झालेली आहे आणि खूप आ-, आ-, अप्रतिम अशी दिसते पहा. आता मी तिला पाच मिनटं हलवून घेते पहा. आणि पुन्हा आपण जरा एक बघूया, आता काढून दाखवते तुम्हाला. हे बघा खिचडी तर तयार आहे. अगदी गरम गरम खिचडी खायला खूपच छान वाटते. आणि त्याच्यात त्या मिरच्या अजूनच तोंडाला चव येते, पाहू शकता अगदी मस्त अशा मिरच्या झाल्यात. तुम्हाला आवडली तर नक्कीच सांगा मैत्रिणी. बाय, उद्या भेटूया आपण.